Dodamarg तालुका हा निसर्गसंपन्न आहे. या तालुक्यात वेगवेगळी पर्यटन स्थळे तालुका स्थापनेच्या आधीपासूनच महाराष्ट्र, गोवा व कर्नाटक राज्याच्या पर्यटकांना भुरळ घालत आहेत. यात दोडामार्गचा कसईनाथ डोंगर, तळकट वनउद्यान, तिलारी मुख्य धरण, मांगेली धबधबा, विर्डी धबधबा, तेरवण मेढे येथील प्राचीन पांडवकालीन शिवमंदिर अशी अनेक पर्यटन स्थळे या तालुक्याची शान वाढवत आहेत. मात्र सर्व पर्यटन स्थळे ही निसर्गाची देणगी आहेत. परंतु सिंधुदुर्ग जिल्हा हा शासनाने पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करूनसुद्धा दोडामार्गच्या या पर्यटन स्थळांकडे शासकीय यंत्रणांचे व येथील स्थानिक लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत असल्याने ही पर्यटन स्थळे विकसित झालेली दिसत नाहीत. याचेच उत्तम उदाहरण म्हणजे तेरवण मेढे येथील उन्नई बंधारा. वर्षाला हजारो पर्यटक या ठिकाणी पर्यटनासाठी येतात, परंतु येथे आल्यानंतर त्यांना अनेक असुविधांना तोंड द्यावे लागते. सद्यस्थितीत हा उन्नई बंधारा समस्यांचे आगर बनला आहे. यात असलेला बगीचा देखभालीअभावी पूर्णपणे नष्ट होताना दिसत आहे. तसेच या ठिकाणची गुलाबांसाठी प्रसिद्ध असणारी गुलाबबाग पूर्णतः नष्ट झालेली आहे. या बगीचामध्ये असणाऱ्या कारंजा दुरुस्ती व डागडुजी अभावी अखेरची घटका मोजताना दिसत आहेत. पर्यटकांच्या सुविधासाठी असणारे शौचालय बाहेरून पाहिल्यास सुसज्ज वाटते, मात्र याचा लोकार्पण सोहळा झालेला नसल्याने ते पर्यटकांना सेवा देऊ शकत नाही. यावर अधिक विचारणा केली असता सदर बगीचा हा पाटबंधारे विभागाकडून जिल्हा परिषद सिंधुदुर्गकडे हस्तांतरित केलेला आहे. त्यामुळे त्याची देखभाल कोणी व कशी करावी हा यक्षप्रश्न या ठिकाणी अनुत्तरितच राहतो. एकूणच काहीही असले तरी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना सुविधा मिळणे आवश्यक आहे. यातूनच या ठिकाणी विविध उद्योगधंद्यांच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार मिळू शकतो व येथील पंचक्रोशीतील गावांचा विकास होऊ शकतो. त्यामुळे शासनाने आता तरी या पर्यटन स्थळांकडे विशेष लक्ष देऊन यांचा विकास करावा अशी मागणी नागरिकांबरोबरच येथे येणाऱ्या पर्यटकांमधून होताना दिसते आहे. डी डी लाईव्हसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट प्रमोद गवससह भगवान चव्हाण, तेरवण मेढे.
मी डॉक्टर अनघा पाटील, मी औरंगाबादहून आले. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाडा हा संबंध दुष्काळाने ग्रासलेला आवर्षण प्रवण असा प्रदेश आहे आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या मंडळींना कोकणाची ओढ असतेच. कोकण हा निसर्ग सौंदर्याने नटलेला असा भूभाग आहे, अत्यंत सुंदर असा, आणि म्हणून इथे काहीतरी आपल्याला छान बघता येईल म्हणून ह्या धरणाच्या ठिकाणी आम्ही आलोत. निश्चितच धरणाचा जलाशय बघून खूप आनंद वाटला. आसपासची जी झाडी, निसर्ग सौंदर्य हे निश्चितच मनाला मोहित करणारं होतं. पण एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगितली पाहिजे की यासारखी जी पर्यटन स्थळं असतात याचा कुठेतरी जाणीवपूर्वक विकास व्हायला पाहिजे. खरं म्हणजे याला पर्यटन स्थळ म्हणून व्यवस्थित विकसित केलं तर निश्चितपणानं परिसरामधल्या बऱ्याच मंडळींचा आर्थिक विकाससुद्धा होऊ शकतो. परंतु इथे ज्या वेळेला बघितलं तेव्हा असं दिसलं की बागेची तेवढी देखभाल व्यवस्थित केली जात नाहीये किंवा प्रवाशांच्या सोयीसाठी असणारी जी काही प्रसाधनगृह आहेत तर ह्या प्रसाधनगृहांची सुद्धा दुरवस्था दिसून आली. आणि खरं म्हणजे या भागाचं पोटेन्शियल खूप चांगलं आहे. ह्या पोटेन्शियलचा वापर निश्चितपणानं करून घेतला जावा. विशेषतः पर्यटकांना सोयीसुविधा ज्या आहेत ह्या उपलब्ध करून दिल्या जाव्यात. ज्या काही छोट्या मोठ्या गैरसोयी आहेत ह्या गैरसोयी दूर करायला फार काही मोठा आर्थिक पाठबळ लागतं अशातला भाग नाही आहे. तर छोट्या छोट्या गोष्टी निश्चितपणानं आपण या ठिकाणी करू शकतो आणि हे जर केलं तर मला असं वाटतं की उद्या हे पर्यटकांच्या दृष्टीनं अत्यंत आकर्षणाचं असं स्थान ठरू शकतं.